दिवाळीनिमित्त या ठिकाणी गीत घेऊन आलेलो आहे मी. गीताचे बोल आहेत की ममतेचा दीप. आज वसुबारस या निमित्तानं दिवाळीचा पहिला दिवस आणि श्रीमंताची दिवाळी कशी असते आणि गरिबाची दिवाळी कशी असते. दिवाळी तर आहे, परंतु गरिबाची कशी, श्रीमंताची कशी या गीतातून दाखवतो. कुण्या श्रीमंताचा दिवाळीचा थाट, चांदीचे तामन चंदनाचा पाट. कुण्या श्रीमंताचा दिवाळीचा थाट, चांदीचे तामन चंदनाचा पाट. लक्ष्मीचे पूजन, त्या श्रीमंतीमध्ये लक्ष्मीचं पूजन कसं केलं जातं? लक्ष्मीचे पूजन काय तो आरास, सोन्याची समई पैशाची रास. लक्ष्मीचे हे पूजन काय तो आरास, सोन्याची समई पैशाची रास. अंतराचे दिवे रेशमाच्या वाती, अंतराचे दिवे रेशमाच्या वाती, विसरे ओळख आठवे नात नाती. या श्रीमंतीमध्ये, या लक्ष्मीपूजनामध्ये सोन्याची समई, पैशाचा पैशाची रास आणि अत्तराचे दिवे आणि रेशमाच्या वाती, त्या ठिकाणी त्याला काय होतं की सर्व नातेवाईकाचा विसर पडतो या श्रीमंतीमध्ये. म्हणून लक्ष्मीचे पूजन काय तो आरास, सोन्याची समई पैशाचा रास, अत्तराचे दिवे रेशमाच्या वाती, विसरे ओळख आठवे ना नाती. कुण्या श्रीमंताचा दिवाळीचा थाट, कोण्या श्रीमंताचा दिवाळीचा थाट, चांदीचे तामन चंदनाचे पाट, चांदीचे तामन चंदनाचा पाट. ही श्रीमंती झाली. आता गरिबीची दिवाळी पाहू. आम्हा गरिबांची आसे ही दिवाळी, मातीची पणती कापसाच्या वाती. आम्हा गरिबांची अशी ही दिवाळी, मातीची पणती कापसाच्या वाती.
विसरतील कशी प्रेमाची नाती, मायेचा उभारा हृदया श्रीमंती. ममतेचा पेटवुनी, ममतेचा दीप पेटवुनी खास, एकमेका देऊ घासातला घास. ही गरीबाची दिवाळी. विसरतील कसे प्रेमाची नाती, मायेचा उभारा हृदयाची श्रीमंती. ममतेचा दीप पेटवुनी खास, एकमेका देऊ घासातला घास. आम्हा गरिबांची अशी दिवाळी, मातीची पणती कापसाच्या वाती. आम्हा गरिबांची अशी दिवाळी, मातीची पणती कापसाच्या वाती.